कुरुंदवाड शहरातील सन्मित्र चौक परिसरातील असणारी मुतारी पाडून त्या ठिकाणी नवीन मुतारी बांधली नसल्यामुळं शिवसेना ठाकरे गट व नागरिकांनी येथील मुख्य रस्ता रोखून धरला आणि रस्त्यावरच ठिय्या मारून आंदोलन केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली. दरम्यान कुरुंदवाड नगर परिषदेचे पाणीपुरवठा आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे यांनी आंदोलकांकडून निवेदन स्वीकारलं आणि येत्या 8 दिवसात या ठिकाणी नवीन मुतारी उभी करणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आलं आणि वाहतुकीला मार्ग मोकळा झाला. सन्मित्र चौक या परिसरामध्ये मुतारी नसल्यानं व या ठिकाणी बाजारपेठ असल्यानं नागरिकांची मोठी वर्दळ असते. नागरिकांना लघुशंका करण्यासाठी या ठिकाणी गैरसोय होत असून तात्काळ 8 दिवसाच्या आत या ठिकाणी मुतारी न बांधल्यास नगर परिषद प्रशासनास टाळे ठोकू असा इशारा आंदोलकांच्या वतीनं देण्यात आला आहे. कुरुंदवाड शहरामध्ये एकूण 25 ते 30 मुताऱ्या होत्या. त्यामधील फक्त 4च आता शिल्लक राहिल्यात. बाकीच्या मुताऱ्या गेल्या कुठे असा प्रश्न उपस्थित होतोय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, दयानंद मालवेकर, बाबासाहेब सावगावे, राजू आवळे, सुनील जुगळे, प्रफुल्ल पाटील यांनी कुरुंदवाड नगर परिषदेचे पाणीपुरवठा व आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे यांना प्रश्न विचारले की साहेब, नगर परिषदेनं सन्मित्र चौकातली मुतारी नवीन करणार म्हणून पाडली, पण आतापर्यंत या मुतारीचं नवीन बांधकाम का झालं नाही? या कामासाठी कोण आडवं येत आहे व या पाठीमागं कोण पुढारी आहे का? मग कोण तिथं मुतारी नको म्हणतं का? असलं तर त्याचं नाव आम्हाला अधिकाऱ्यांनी स्पष्ट करावं. कुरुंदवाड जनतेच्या वतीनं आम्ही शिवसेनेच्या वतीनं नगर परिषद प्रशासनास 8 दिवसांची मुदत देतोय. 8 दिवसात मुतारी नाही झाली तर कुरुंदवाड नगर परिषदेस आम्ही टाळं ठोकू आणि संपूर्ण कामकाज बंद पाडू असा इशाराही देण्यात आलाय. सन्मित्र चौकामध्ये रास्ता रोको केल्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. आंदोलकांकडून याबाबतचं निवेदन कुरुंदवाड नगर परिषदेचे आरोग्य व पाणीपुरवठा अधिकारी प्रदीप बोरगे यांना देण्यात आलं. यावेळी उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, ज्येष्ठ शिवसैनिक रामभाऊ माळी, मिलिंद गोरे, काँग्रेसचे सरफराज जमादार, युवा सेनेचे गणेश गवळी, सुनील कानडे, विजय अडसूळ, विजय पणकर व शिवसैनिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
बांधिलकीचं भान ठेवून त्या कुरुंदवाडमधील सन्मित चौकातील नागरिकांचं जी काय अडचण होत्या ती अडचणीचं भान ठेवून आम्ही नगरपालिकेकडे रास्त मागणी करीत आहोत. होती ती मुतारी तुम्ही ताबडतोब बांधा. मुतारी पाडण्याचं कारण काय होतं? मुतारी गावात 12-14 मुताऱ्या होता, त्या पाडल्या. त्या मुतारीची जागा कुणा कुणाला दिलाय नगरपालिकेनं, त्यांची नावं देखील तुम्ही सांगा. आणि ह्या सन्मित्र चौकातील मुतारी पाडून कुठल्या नगरसेवकाच्या गळ्यात तुम्ही घालाल हे पण तुम्ही सांगणं गरजेचं आहे. तुम्हाला ठणकावून सांगतो, तुमचा बेजबाबदारपणाचा कारभार ही शिवसेना कधी बी खपवून घेणार नाही. आणि ह्या पुढील काळात ताबडतोब मुतारी नाही झाली तर तुमच्या नगरपालिकेतील एसी मुतारी, एसी ज्या ठिकाणी लावलाय, टॉयलेटमध्ये एसी लावलाय, तुमच्या केबिनला एसी लावलाय, ते सर्व बंद पाडू आणि नगरपालिकेतल्या मुताऱ्या देखील आम्ही पाडून जे जनतेचा हाल चाललंय त्याच पद्धतीचा हाल तुमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याचा आम्ही करू. एवढं जे
बायका पुरुष बाजारासाठी येथे येतात, त्यांची सुद्धा मुतारी सोयी लोकांच्या घरात आता ते चालल्या. लवकरात लवकर 2 सीट लेडीज आणि 2 सीट जेंट्स अशा मुताऱ्या चांगल्या पद्धतीच्या पाण्याच्या सोयी सकट व्हाव्यात ही आमची विनंती आहे. तुम्ही जर 8 दिवसात इथं काम नाही चालू केलं तर नगरपालिकेचे सगळे दरवाजे उघडे आहेत, त्या सगळ्या दरवाजांना कुलूप घातलेलं आहे.